राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. निवडणुका होणारच, स्थगिती नाही. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. मुंबईसह सहा महापालिकेच्या निवडणुका Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र लढणार. केंद्र सरकारचे कडधान्य आत्मनिर्भरता अभियान राज्यात राबवण्यास मंजुरी, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. विरोधकांना थेट कापून टाकण्याची मानसिकता येते कुठून? राष्ट्रवादी काँग्रेस नेते रोहित पवार आशिष देशमुखांवर संतापले. लव्ह मॅरेज झालंय का काय? मंचर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मोनिका बाणखेले यांना अजित पवारांचा थेट प्रश्न. बुलढाण्यातील कृषी कार्यालयात मीटिंगच्या नावाखाली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पार्टी, दुर्गम व आदिवासी भागातून कामासाठी आलेल्या शेतकऱ्यांना ठेवलं ताटकळत. पाच वर्ष उलटून गेलीत, किती काळ तपास करणार? उच्च न्यायालयाकडून दिशा सालियान प्रकरणी मुंबई पोलिसांची खरडपट्टी. मंचरमध्ये राष्ट्रवादीच्या मंचावरून शिवाजी आढळरावांनी कुणाचा प्रचार केला? घड्याळाचा की धनुष्यबाणाचा? पहिले धनु म्हणाले, मग लक्षात येताच केली सारवासारव. भास्कर जाधव यांना मातोश्रीवरून समज, चिपळूणमध्ये शिवसेना ठाकरे गटात तणावाचं वातावरण. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.